रसिक मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख आज आपल्यासाठी घेऊन आलो एक लघुकथा. लेखक सचिन देशपांडे. कथेचं शीर्षक आहे रिकामी. ऑफिसच्या प्रोजेक्टसाठी लंडनला 4 वर्ष राहून सौरभ भारतात परतला होता. सौरभ साठे मुंबईतल्या एका प्रथितयश इंजिनिअरिंग कॉलेजमधून कम्प्युटर्समध्ये ME करून अगदी लगेचच एका लंडन बेस्ड सॉफ्टवेअर कंपनीत प्रोग्रॅमिंग हेड म्हणून कामालाही लागला होता. 6 महिन्यातच सौरभच्या हुशारी आणि त्याच्यामध्ये असलेला स्पार्क कळून आल्यामुळं त्याच्या इमिजिएट बॉसनं केलेल्या शिफारशीवरून कंपनीच्या CEOनं सौरभला लंडनला प्रोजेक्टवर पाठवण्याचा निर्णय घेतला होता. आपल्या लेकाचं हे यश पाहून श्री आणि सौ साठेंना आनंदाचं अगदी उधाण आलं होतं. खूप कष्ट उपसून आणि बऱ्याच तडजोडी करून त्यांनी सौरभला शिकवलं होतं आणि सौरभनं सुद्धा आपल्या आईबाबांच्या निथळलेल्या घामाची योग्य जाण ठेवली होती. तर 4 वर्षातून फक्त 4 वेळा आईबाबांना भेटलेला सौरभ आता कायमचं त्यांच्याबरोबरच राहायला मिळणार या विचारानं तर खुश होताच, पण आणखी एका कारणानं प्रचंड एक्सायटेड होता तो. आणि त्या कारणाचं नाव होतं सिया पटवर्धन. त्याच्या कॉलेजमधल्या खासमखास दोस्ताची सागरची लहान बहीण सिया, त्याच्यापेक्षा 3 वर्षांनी लहान असलेली, दिसण्यात प्रचंड आकर्षक आणि वागण्या बोलण्यात कमालीची स्मार्ट, पण तरीही आगाऊ मात्र नाही. अतिशय हसतमुखानं आणि सदैव उत्साहानं सळसळणारी अशी सिया. अगदी प्रथम दर्शनीच सौरभ सियाच्या प्रेमात पडला होता. BE पूर्ण केल्याची एक छोटेखानी पार्टी सागरच्या घरी आयोजित केली होती. पावभाजी, तवा पुलाव, गुलाबजाम विथ व्हॅनिला आईस्क्रीम असा सामसूम बेत होता. वर्गातली 15-20 मुलं आणि सौरभसुद्धा अगदीच तृप्त झाले होते पटवर्धनांच्या या पाहुणचारामुळं. सौरभचे डोळे मात्र अक्षरशः खिळा ठोकल्यागत सियावर खिळले होते. सिया मेजवानीचे पदार्थ वाढत होती म्हणून चक्क 12 पाव खाल्ले होते सौरभनं त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी सौरभनं सागरला अगदी प्रामाणिकपणे मनातलं सांगून टाकलं होतं आणि प्रॉमिसही घेतलं होतं त्याच्याकडून सियाला काहीही कळून न देण्याचं, ठोस असं काही करून दाखवल्याशिवाय. सियाला मनातलं काही सांगायचं नाही हे सौरभनं पक्कं ठरवलं होतं आणि आता तो दिवस आला होता. मध्यंतरीच्या काळात सागरकडून त्याला हे सुद्धा कळलं होतं की सियानंही तिचं MBA पूर्ण केलं होतं, पण कुठेही लठ्ठ पगाराची नोकरी न पत्करता तिनं अनाथ मुलांची देखभाल करणाऱ्या एका NGOबरोबर पूर्णपणे स्वतःला बांधून टाकलं होतं.
तिची सेवाभावी संस्था खेड्यापाड्यात जाऊन धडाडीनं काम करत होती. लहान मुलांची तशीही प्रचंड आवड होती सौरभला आणि सियाबद्दलचं हे ऐकून तर सौरभ आणखीनच तिच्या प्रेमात पडला होता. पण सियाबद्दल हे कळूनसुद्धा आता 1.5 वर्ष उलटून गेलं होतं, कारण सागर कामानिमित्त ऑस्ट्रेलियाला गेल्यानंतर दोघांचा संपर्कच तुटला होता. पण सौरभ आता मात्र अजिबात वेळ दवडणार नव्हता. घरी येऊन आईबाबांच्या बरोबर वेळ काढून इतरही बऱ्याच नातेवाईकांना भेटून स्थिरस्थावर झाल्यावर सौरभनं आईबाबांजवळ सियाचा विषय काढला. पण आईबाबांचा चेहरा एकदम पडल्यासारखा वाटला त्याला. आईबाबांच्या चेहऱ्यावर कुठलीही उत्सुकता जाणवली नव्हती सौरभला. अगदी कोरडे भावनाशून्य डोळे होते दोघांचेही, ज्यात ना होकार होता ना नकार. आई खाली जमिनीकडे बघत तिच्या अंगठ्यानं लादी खरवडू लागली, तर बाबांनी वाचून झालेला पेपर पुन्हा उघडत त्यात डोकं खुपसलं. सौरभलाही अशी प्रतिक्रिया अपेक्षित नव्हती आईबाबांकडून, कारण त्याच्या अगदी लहानपणापासूनच रोखठोक आणि मोकळं वातावरण होतं साठ्यांच्या घरचं. श्री आणि सौ साठे दोघांनीही यथोचित अंतर राखत मुलाला अगदी खेळीमेळीत मोठं केलेलं होतं. त्यामुळं आईबाबांच्या अशा विषयच तोडून टाकण्यामुळं ते सुद्धा अवाक्षरही न काढता सौरभ बऱ्यापैकी व्यथित झाला. आईबाबांना असं गळपटलेलं बघायची कधीच वेळ नव्हती आली त्याच्यावर तोपर्यंत. 2-1 मिनिटं शांततेत गेल्यावर एकमेकांना डोळ्यांनी खुणावत आईबाबा त्याच्याजवळ येऊन बसले. बाबा नुसताच घसा खाकरत बसलेले बघून आईनं सुरुवात केली बोलायला. सौरभ बाळा, तू मुलगा आहेस आमचा, जीव आहेस. तुझ्या मनातलं कळलं नसेल आम्हाला असं वाटलं का तुला? अरे 5-6 वर्षापूर्वीच कल्पना आली होती आम्हाला की तू गुंतलायस कुणात तरी, पण तुला MA करायचं होतं म्हणून आम्ही काही विचारलं नाही तुला. नंतर तू जॉबला लागलास आणि 6 महिन्यातच फॉरेनलाही गेलास. तुझ्या गुंतलेपणाबद्दल चकार शब्दही काढला नव्हतास तू. पण आम्हाला राहावे ना आणि आता सगळं छान आहे तर वेळ का काढा, या विचारानं आम्ही तुझ्या खास मित्राला सागरला घरी बोलावलं तुझ्याबद्दल विचारायला. आणि आमचा आनंद गगनात मावेनासा झाला जेव्हा कळलं की तुला सागरचीच लहान बहीण सिया आवडली आहे म्हणून. मग 2 दिवसांनी आम्ही दोघं पटवर्धनांकडे गेलो. खरंच गोड आणि लाघवी आहे रे सिया. क्षणार्धात जिंकलं तिनं आम्हाला. वस्तुस्थिती कळल्यावर पटवर्धनांकडचेही सगळे जामच खुश झाले, अगदी तुझी सियासुद्धा.
पण तिचं MBA चालू होतं, म्हणून मग इतक्यात विषय न काढण्याचंच ठरलं आम्हा सगळ्यांचं. आणि तुझ्या पाठीमागे हे सगळं झालंय हे तुला कळू न देण्याचंही. सिया अधनमधनं आम्हाला भेटायला यायची. मी कधीतरी चक्कर टाकायचे पटवर्धनांकडं. एकंदरीत खूप मस्त चाललेलं सगळं, अगदी अगदी 2 वर्षापूर्वीपर्यंत. पण 2 वर्षापूर्वी एक अघटित घडलं सौरभ. कुठल्याशा खेडेगावी NGOच्या कामासाठी सिया गेली होती आणि बालमजुरांना सोडवण्याकरता केलेल्या चळवळीत तिथल्याच दांडग्या गावकऱ्यांनी प्रचंड निष्ठुर अशी मारझोड केली सिया आणि इतर कार्यकर्त्यांना. पोलिसांनी येऊन हस्तक्षेप करेपर्यंत बरेच कार्यकर्ते जखमी झाले होते आणि सिया तर अत्यंत गंभीररित्या. न जाणो किती लाथा बुक्क्या लाठ्या तिच्या पोटावर बसल्या होत्या. सिव्हिअर ब्लिडिंग सुरू झालं तिला. खेडेगावात कुठलीच अद्ययावत वैद्यकीय सेवा उपलब्ध नसल्यामुळं सियाला तालुक्याला नेण्यात आलं. तिथं तिच्यावर प्राथमिक उपचार केले गेले, पण तोपर्यंत फारच उशीर झाला होता. तुझ्या बाबांच्याच ओळखीमुळं गायनॅक सर्जन डॉक्टर क्षेत्रमाडे आमच्याबरोबर तिथे यायला तयार झाले. त्यांनी सियाला तपासलं आणि he finally decided to go for hysterectomy since there was no option left behind to keep her alive. तिचं गर्भाशय काढलं बाळा, वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी. एखाद्या बाईपासून तिचं आई होणं हिरावलं जाणं यासारखं आभाळभर दुःख दुसरं कुठलंही नाही. तिला मुंबईला आणल्यावर मी आणि तुझे बाबा भेटायला गेलो तिला. तेव्हा तिनं आम्हाला हात जोडत ओक्साबोक्षी रडत असमर्थता दर्शवली तुझ्याशी लग्न करण्याबद्दल आणि विनंती केली पुन्हा कधीही तिला न भेटण्याची, तिच्या समोर न येण्याची. तुला आम्ही सांगणारच होतो तू नाताळच्या सुट्टीत इथं आल्यावर, पण मागच्या वर्षी तू येऊच शकला नाहीस. तू तिथं एकटा असताना फोनवर तुला हे सगळं सांगणं ना आम्हाला योग्य वाटलं ना सागरला. आणि आता तू जो येतोयस ते कायमचाच. तुला लहान मुलांच्याबद्दल असलेली ओढ माहीत आहे आम्हाला सौरभ, त्यामुळं तुला कधीच मूल न देऊ शकणाऱ्या मुलीशी कळतेपणी तुझं लग्न लावून देणं खरंच कठीण आहे रे बाळा, कठीण आहे. एवढं बोलून सौरभची आई थांबली आणि स्वतःच्या पायाच्या अंगठ्याकडे बघू लागली. सौरभचे बाबा त्याच्याकडे बघणं टाळत उगीच पंख्याकडं, भिंतीवरच्या घड्याळाकडं, गॅलरीतून बाहेर असं आलटून पालटून बघायला लागले. आणि सौरभ बघत होता त्या दोघांकडं, वाट बघत त्यांच्याशी नजरानजर होण्याची. एका अवचित क्षणाला तिघांचे डोळे एकमेकांच्या डोळ्यांना भिडले आणि सौरभ बोलायला लागला.
आयुष्यातली ही कदाचित पहिलीच गोष्ट असेल जी तुम्ही लपवलीत माझ्यापासून. मला कायम बरोबरीचीच, रादर मित्रत्वाचीच वागणूक मिळाली तुम्हा दोघांकडूनही. आई बाबा, त्यामुळंच मला खरंच आश्चर्य वाटते की तुम्ही अशी गोष्ट मला का सांगितली नाही. मला अगदी स्पष्ट आठवते की मी 8 वर्षाचा झाल्यावर माझ्या वाढदिवशीच तुम्ही मला सांगितलं होतं की मी दत्तक घेण्यात आलेला मुलगा आहे म्हणून. ॲक्सिडेंटमध्ये गेलेल्या बाबांच्या खूप जवळच्या मित्राचा मुलगा. नवरा बायको 8 महिन्याच्या लहान बाळाला सोडून अपघातात गेले आणि त्या बाळाच्या थकलेल्या आजी आजोबांकडून तुम्ही घेऊन आलात मला या घरी. अगदी रीतसर. एक दत्तक घेतलेलं मूल मग स्वतःबरोबरच घेऊन आलं होतं. एक छाती दडपावून टाकणारी जबाबदारी ही. आणि म्हणूनच तुम्ही दोघांनीही परस्पर संमतीनं एक निर्णय घेतलात, स्वतःचं मूल होऊ न देण्याचा. आता बघा, म्हणजे एक मुलगी आहे गर्भाशय काढून टाकल्यामुळं मूल होऊ न शकणारी, आणि एक मुलगी होती गर्भाशय असूनही मूल होऊ न देणारी. पण मग एक मात्र प्रचंड दुःखी आणि एक कमालीची सुखी. असं का? नाही आई, नाही. माझ्यासाठी या दोघीही एकाच पातळीवर आहेत. या दोघींचंही दुखणं समान पातळीवर आहे माझ्यासाठी. रादर पहिलीच्या बाबतीत घडला तो अपघात होता जो टाळणं तिच्या हातात कदाचित नव्हतं. पण दुसरीनं स्वखुशीनं स्वतःच्या सख्ख्या मुलाची आई होणं टाळलं. आणि काय वाईट झालं तिचं? काय त्रास झाला तिच्या नवऱ्याला याचा? Absolutely nothing. मग सियाला आणि तिच्याशी लग्न करू पाहणाऱ्या मला त्रास होईल असं वाटलंच कसं तुम्हाला? त्यातून सिया तर शेकडो अनाथ मुलांसाठी काम करते, जी तिचीच तर मुलं आहेत. आणि तुम्ही फक्त एका मुलाचं घेऊन बसलायत. मी आत्ताच्या आत्ता पटवर्धनांकडे जातो सियाला मागणी घालायला. नाही ऐकलं तिनं तर पळवून आणीन तिला, पण लग्न करेन तर सियाबरोबरच. एवढं बोलून सौरभ जागेवरनं उठला. आपल्या खोलीत आवरायला जात असतानाच त्याचं लक्ष गेलं शोकेसमध्ये ठेवलेल्या एका अत्तराच्या कुपीवर. सौरभ वळला आणि आईबाबांकडे बघत बोलला, आईबाबा, ही अत्तराची बाटली, ही अत्तराची बाटली तुम्ही मला माझं कॉलेज सुरू व्हायच्या आदल्या दिवशी आणली होती. 4-1 महिन्यात ती रिकामी झाली, पण मी ती जपून ठेवली आहे आजही माझ्या ड्रॉवरमधल्या एका कंपास बॉक्समध्ये. 100च्या वर शाई संपलेल्या रिफिल्स असतील, मी आजही सांभाळून ठेवलेल्या आहेत.
कधी कुठली गोष्ट रिकामी झाली की तिची किंमत कमी करत ती फेकून देणाऱ्यातला मी अजिबातच नाही. आणि इथं तर हाडामासाची मुलगी आहे. हे इतकं बोलून आईबाबांकडे बघून आश्वासक हसत सौरभ त्याच्या खोलीत आवरायला गेला. सौरभच्या आईबाबांचे डोळे आता आनंदानं भरून वाहत होते. काहीतरी सुचून आई लगबगीने उठली आणि किचनमध्ये जात जातच बेडरूमच्या बंद दारावर थाप मारत म्हणाली, शेवयाची खीर करते पटकन, घेऊन जाती. माझ्या सुनेला खीर प्रचंड आवडते. आपल्या तिघांचे 3 चमचे तू तुझ्या हातानं भरव तिला आधी, मग खा म्हणावं पाहिजे तेवढी. आईबाबांसमोर मगापासून अडवून ठेवलेल्या अश्रूंना वाट मोकळी करून देत सौरभ आरशासमोर उभं राहून तयार होत होता. रिकामी ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक सचिन श. देशपांडे, अभिकथन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. 8329730186.